जय गुरुदेव. यवतमाळ मतदारसंघामध्ये विविध समस्या विद्यमान बाळासाहेब मांगुळकर साहेब यांच्या आम्ही निदर्शनात आणून दिल्या का जे दिव्यांगाशी शारीरिक कष्ट काम होत नाही, त्यांना जो 275 रुपये महिना मिळते, त्यांना उदरनिर्वाह करणं कठीण झाले आहे. आणि ज्या शासन निर्णय आहे, 23 फेब्रुवारी 2023चा शासन निर्णय आहे, जे आमदार निधी येतो त्या निधीमध्ये 30 लक्ष दिव्यांगाच्या विकासासाठी खर्च करणे हे बंधनकारक आहे. परंतु यवतमाळ जिल्ह्यातले कोणतेच आमदार या दिव्यांगाच्या याच्यावर दुर्लक्ष करत आहे. आजवरी त्याची अंमलबजावणी 2016ला झाली होती, परंतु अद्यापही दिव्यांगांना आमदार निधीतून कोणताच फायदा मिळाला नाही. त्यासाठी माननीय आमदार महोदय बाळासाहेब मांगुळकर साहेब यांना आम्ही विनंती केली का जो जिल्हा चिकित्सक कार्यालयात होणारा भ्रष्टाचार, उपअधीक्षक भूमिलेख कार्यालयात, त्यानंतर जे वसंतराव शासकीय रुग्णालयामध्ये सुविधाचा अभाव आहे आणि जे रुग्णाला जे निष्कर्षपणे आता त्यांना जेवण मिळत आहे, त्यातही भ्रष्टाचार करत आहे. याच्या अशा विविध समस्या त्यांच्या निदर्शनात आणून दिल्या आहे. आणि तसेच जिल्हा चिकित्सक यांनी आपली VIP cabin बनवली, लाखो रुपये खर्च केले, याची तुम्ही चौकशी करा. आणि जे सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे, करोडो रुपयाचं बांधलं आहे, अद्यापही ते सज्ज झालं नाही आहे, गरिबाला त्याची सेवा मिळत नाही आहे. आणि तसेच महिला स्त्री रुग्णालय आहे, यातही अद्यापही ते हँडओव्हर झालं नाही, अद्यापही नागरिकाला सुविधा मिळत नाही. यासाठी आपण ज्या जनतेने आपल्याला निवडून आणलं आहे, त्या जनतेच्या सेवेसाठी आपण काम करण्यात यावी, हे आम्ही त्यांना विनंती केली. आपण जातीने या सर्व समस्यावर लक्ष करून हे जे संबंधित अधिकारी आहे, हे भ्रष्टाचारी अधिकारी आहे, सामान्य गोरगरिबांचे कामं झाले पाहिजे, यासाठी आपण स्वतः पुढाकार घेऊन या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावे आणि 100% तुम्ही दिव्यांगाच्या जो 30 लक्ष आहे हे खर्च करण्यात यावे. आता आम्ही पाच आमदारांना भेटलो आहे, आता उर्वरित आमदारांना भेटणार आहोत, परंतु जो जो त्यांना निधी येतो 5 कोटी, याच्यावर आमचं लक्ष राहणार, हे 100% राहणार. आमच्या दिव्यांगाला 30 लक्ष त्यांच्या विकासावर खर्च झालं पाहिजे. जय गुरुदेव.